ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रॉयल सर्कल गणेशोत्सव मंडळाचा स्तुत्य उपक्रम, टाकवडे जिल्हा परिषद शाळेला शैक्षणिक साहित्याचं वाटप. टाकवडे तालुका शिरोळ येथील रॉयल सर्कल गणेशोत्सव मंडळाने गणेशोत्सवाच्या पारंपरिक उत्सवात अनावश्यक खर्च टाळत समाज उपयोगी उपक्रम राबवला. शाळेच्या नववर्षाचे औचित्य साधून मंडळाच्या वतीनं टाकवडे येथील जिल्हा परिषद शाळेला तीस बेंचेस, शालेय दप्तर व शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं.
या उपक्रमादरम्यान शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड, रॉयल सर्कल मंडळाचे सर्व पदाधिकारी तसेच शिक्षण क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कुमार विद्या मंदिरचे मुख्याध्यापक अरुण कदम, कन्या विद्या मंदिरचे मुख्याध्यापक राजेंद्र माने, उर्दू विद्या मंदिरचे मुख्याध्यापक इद्रिस भुसारी तसेच शाळेतील मार्गदर्शक शिक्षक प्रकाश खोत व प्रकाश पुजारी यांची उपस्थिती कार्यक्रमास लाभली. या उपक्रमाद्वारे मंडळाने सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केला. शिक्षणाचा प्रसार हाच खरा समाजसेवेचा मार्ग आहे, हेच त्यांनी कृतीतून दाखवून दिलं. या पुढील काळातही शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी मंडळ कटिबद्ध राहील, असे आश्वासन मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.